मी तुम्हाला 3 फोटो दाखवतो. ही आहे मुस्कान आणि हा तिचा पती सौरभ आणि केस वाढवलेला विचित्र अवतारातील हा मुस्कानचा बॉयफ्रेंड साहिल. ही केस सध्या देशभरात गाजते. सौरभ राजपूत हत्याकांड म्हणून याची देशभरात चर्चा होते. आता लव्ह ट्रायंगलमधून त्या सौरभची हत्या झाली, इतकी सोपी केस ही नाहीये. यात खोटं प्रेम आहे, फसवणूक आहे, तंत्रमंत्र सुद्धा आहे आणि व्यसन सुद्धा. एका रंगेल बायकोने केलेल्या खतरनाक गुन्ह्याची गोष्ट आहे, ती गोष्ट आपण पाहूयात. सुरुवातीला आपण सौरभ राजपूत आणि मुस्कान रस्तोगी या दोन नवरा बायकोविषयी थोडं बोलूयात. सौरभ आणि मुस्कान हे 11-12 वर्षांचे असल्यापासून एकमेकांना ओळखत होते. तेव्हापासूनच त्यांचं प्रेम होतं. पुढे जाऊन हे प्रेम वाढत गेलं. 18 वर्ष पूर्ण होण्याआधीच सौरभ आणि मुस्कान हे 2 वेळा घरातून पळून गेले होते, पण पोलिसांच्या मदतीने त्यांना घरच्यांनी परत आणलं होतं. दोघांना लग्न करायचं होतं तर घरच्यांचा विरोध होता. अखेर तिसऱ्यांदा जेव्हा ते घरातून पळून गेले तर लग्न करूनच परत आले. 2016मध्ये त्यांनी लग्न केलं. लग्नानंतर घरात वाद होत असल्याने सौरभ आणि मुस्कान वेगळे राहू लागले. त्यांना एक लहान मुलगी सुद्धा झाली, ती सध्या 6 वर्षांची आहे. 2023 नंतर सौरभ हा नोकरीनिमित्त परदेशी राहू लागला. असं सांगतात की तो आधी मर्चंट नेव्हीमध्ये होता आणि नंतर ती नोकरी सोडून तो लंडनमध्येच एका बेकरीत काम करायचा आणि वर्षातून एकदा तो कुटुंबाला भेटायला meerutला यायचा. आता इथपर्यंत गोष्ट ऐकून तुम्हाला दोघांमध्ये किती प्रेम आहे हे दिसलं, पण हे प्रेम फसवं होतं आणि यात स्वार्थ होता. सौरभ हा लंडनमध्ये एका बेकरीत काम करायचा तर मुस्कान ही meerutमध्येच राहायची. त्यावेळी मुस्कानचा शाळकरी मित्र साहिल शुक्ला हा मुस्कानच्या संपर्कात आला. दोघांची जवळीक वाढली. जवळीक वाढली म्हणजे प्रेम जडलं, संबंध प्रस्थापित झाले आणि त्यासोबतच व्यसनही लागलं. बरं, मुस्कानही मित्र म्हणून साहिलशी बोलत असेलच असा सौरभचा समज होता, कारण बायको मुस्कानवर त्याचा विश्वास होता. हिरोईन बनायचं मुस्कानचं स्वप्न होतं, मग त्यासाठी ती कधी दिल्लीला गेली तर कधी कुणाच्याही संपर्कात राहिली असंही बोललं जाते. त्यामुळेच एकूणच मुस्कान मनाला वाटेल ते इकडे करत होती. दुसरीकडे साहिल हा तंत्रमंत्र, नशा करणे, अंधश्रद्धा अशा गर्तेत असायचा. धक्कादायक गोष्ट म्हणजे हा साहिल स्नॅपचॅटवर आपल्या मेलेल्या आईसोबत बोलायचा. समोरून रिप्लाय मुस्कान देत होती आणि ती साहिलला आई म्हणून वेगवेगळ्या गोष्टी सांगायची असंही तपासात समोर आलंय. दोघं प्रेमात वाहत गेले होते आणि त्यातूनच प्रेमासाठी सौरभचा बळी द्यायचा ह्या दोघांनी ठरवलं. त्याला तंत्रमंत्राची किनार असल्याचं देखील दिसून येत आहे. प्रेमात बुडालेल्या मुस्कान आणि साहिलने प्लॅन तर केलाच, पण कसं मारायचं याची प्रॅक्टिसही केली. चाकू कसा मारायचा, मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची, सगळं काही ठरलं होतं. मानसिक तयारी सुद्धा केली गेली होती. सौरभची हत्या म्हणजे वध असल्याचं दोघांनी ठरवलं आणि त्याला मारूनच आपलं प्रेम फुलणार असं जणू दोघांनी मनोमन ठरवलं होतं. स्नॅपचॅटच्या मेसेजमधून हे समोर आलं की मुस्कानच्या हाताने सौरभचा वध झाला पाहिजे असं साहिलची मेलेली आई मेसेजमधून बोलत होती, जो फेक आयडी मुस्कानच बनवला होता आणि ती वापरायची. त्यामुळे सौरभला मारण्याचा प्लॅनिंग हा आधीच केला गेला होता.
दोघे भावनिक झाले होते आणि लग्न करण्याचंही स्वप्न पाहत होते. अपेक्षेप्रमाणे सौरभ हा लंडनवरून भारतात आला. 24 फेब्रुवारीला सौरभ घरी पोहोचला. 25 फेब्रुवारीला मुस्कानचा बर्थडे त्याने साजरा केला. त्याच दिवशी हत्येचा पहिला प्रयत्न झाला, पण तो फसला. त्यानंतर सौरभ 28 फेब्रुवारीला सौरभ आणि मुस्कानने मुलीचा बर्थडे साजरा केला. तिघे नाचतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. त्यात आई वडील सोबत नाचत असताना मुलीच्या त्या चिमुकलीच्या चेहऱ्यावर असलेला आनंद पाहून अनेकांना या घटनेबद्दल वाईट वाटतंय. आता आली 3 मार्चची रात्र, जी सौरभची शेवटची रात्र होती. सौरभ राजपूतने हॉटेलमधून आवडीचं जेवण घरी आणलं होतं. त्यानंतर मुस्काननं सौरभच्या त्या जेवणामध्ये गुंगीचं औषध मिळवलं. सौरभ बेशुद्ध झाल्यानंतर साहिल त्याच्या घरी आला. सौरभला संपवण्याचा त्याचा प्लॅन यशस्वी होणार होता. त्या आनंदात दोघांनी नशा केली, ड्रग्ज घेतलं आणि नशेत धुंद होऊन त्यांनी इंटरनेटवर सर्च करून प्रॅक्टिस जी केली होती त्याप्रमाणे सौरभच्या छातीत चाकू खुपसला. एकूण 3 वार मुस्कान आणि साहिलने बेशुद्ध असलेल्या सौरभच्या छातीत केले. सौरभ अचानक ओरडू नये म्हणून कूलरचा मोठा आवाजही केला गेला होता. सौरभला संपवल्यानंतर सौरभच्या शरीराचे धारधार शस्त्राने तुकडे केले गेले. हात, डोकं आणि उरलेलं धड असे 3 भागात शरीराचे तुकडे करण्यात आले. हे तुकडे 2 बॅगेत भरले. एक बॅग तिथेच मुस्कानच्या बेडखाली ठेवण्यात आली, तर दुसरी बॅग साहिल घेऊन रात्रीत निघून गेला. त्याआधी दोघांनी मिळून सगळी साफसफाई सुद्धा केली. घरातच शरीराचं धड असल्यामुळे मुस्कान घाबरली होती. तिने साहिलला फोन केला आणि ती सुद्धा नंतर साहिलच्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे परत घरी आले आणि त्यांनी साहिलचा मृतदेह निळ्या ड्रममध्ये सिमेंटच्या मिश्रणात टाकून लपवला. आपल्या मुलीला आईकडे ठेवून मुस्कान साहिलसोबत मनालीला फिरण्यासाठी निघून गेली. त्या दरम्यानचे काही व्हिडिओजही समोर आले, फोटोजही समोर आलेत, ज्यात मुस्कान ही साहिलसोबत आनंदाने होळी खेळतीये, आनंदाने फिरतीये. या दरम्यान सौरभच्या कुटुंबियांनी सौरभला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा सौरभ म्हणून मुस्कानने संवाद साधला. कॉलवर बोलणं टाळल्यामुळे सौरभच्या कुटुंबियांना संशय आला आणि सौरभची शोधाशोध सुरू झाली. इकडे पैसे संपल्यानंतर 18 मार्चला मुस्कान आणि साहिल परत meerutला आले. मात्र तोपर्यंत हे प्रकरण पोलिसात गेलं होतं. मुस्कानने हा प्रकार तिच्या घरच्यांना सांगितला. पोलिसांनी देखील चौकशी केल्यानंतर मुस्कान आणि साहिलने केलेला प्रकार हा कबूल केला आणि निळ्या ड्रमकडे बोट दाखवलं. पोलिसांनी निळा ड्रम फोडून सौरभचा तुकडे झालेला मृतदेह काढल्यानंतर अनेकांना धक्काच बसला. इतक्या क्रूरपणे शांत डोक्याने सौरभची हत्या केल्याने खळबळ उडाली. पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर दोघांनीही सगळं सांगून टाकलं. मात्र दोघांच्या चेहऱ्यावर ना भीती होती ना पश्चाताप. तुरुंगातही दोघे आम्हाला एकत्र ठेवा हीच विनंती करतायत. या घटनेनंतर दोन्ही कुटुंबियांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. कुणी म्हणतंय की मुस्कान ही सौरभ सोबत पैशांसाठी राहत होती, कुणी म्हणतंय सौरभ तिच्यावर आंधळा विश्वास ठेवत होता, तर कोणी म्हणतंय मुस्कानच्या आयुष्यात केवळ साहिल आणि सौरभ नाही तर आणखीन काही पुरुषही होते. आर्थिक गोष्टींचं देखील बोलणं होत आहे. या सगळ्या प्रकारात मात्र निर्दयीपणे झालेली हत्या अनेकांना विचार करायला लावते. सौरभ आणि मुस्कानची ती 6 वर्षांची चिमुकली काही दिवसांपूर्वीच आईबाबासोबत आनंदाने नाचत होती. तिच्या मनात काय घालमेल सुरू असेल हाच विचार अनेक जण करत असतील. देशभरात अनेक गुन्ह्याच्या घटना घडत आहेत. त्यापैकी बहुतांश या प्रेमाचा त्रिकोण म्हणजेच लव्ह ट्रायंगलमधून घडताना समोर येत आहेत. त्यातलीच ही घटना, पण ज्या पद्धतीने ही घडली, ज्या पद्धतीने मारण्यात आलं आणि बॉडी लपवण्याचा प्रयत्न केला गेला, हत्या करून दोघे बिंदास फिरले, व्हिडिओ काढले, फोटो काढले, त्यावरून आरोपी हे किती क्रूर असतील आणि त्यांची मानसिकता काय असेल हा विचार आपण न केलेलाच बरा. आपल्या आसपास अशा घटना घडत असतील त्याचा परिणाम आपल्यावर सुद्धा होतो. त्यामुळे गुन्ह्याच्या गोष्टी पाहिल्यानंतर विचार तर कराच, पण सावध राहा आणि सजग राहा. या गुन्ह्याच्या गोष्टीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.